नमस्कार मंडळी, मी सतीश. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर चारही बाजूनी पूर्ण पाण्यामध्ये आहे. तर जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास.
महाराष्ट्राच्या वैभवात भर टाकणारे बीडमधील हजारो वर्षापूर्वीचे हेमाडपंथी कंकालेश्वर मंदिर हे खास वैशिष्ट्य मानले जाते. कंकालेश्वर मंदिर हे पश्चिममुखी मंदिर असून हे मंदिर चारही बाजूने संपूर्ण पाण्यामध्ये आहे. तर या मंदिरास आज आपण भेट देणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी सतीश, बीडचा सतीश या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कंकालेश्वर मंदिर येथे, जे की बीडमध्ये आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर चारही बाजूनी पूर्ण पाण्यामध्ये आहे आणि बाराही महिने या पाण्याचा खंत होत नाही. तर जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास आणि या मंदिराची रचना.
मंदिराची रचना ही दोन हजार वर्ष जुनी आहे. मंदिराचे प्रवेशद्वार हे पश्चिममुखी आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दगडी पुलावरून जावे लागते. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. मंदिराच्या बांधकामासाठी कसल्याही प्रकारची माती किंवा चुना वापरलेला नाही. फक्त दगडावर दगड रचून हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. महाशिवरात्री, मकर संक्रांती, रामनवमी उत्सव, श्रावण मास उत्सव मोठ्या उत्सवात येथे साजरा केला जातो. महाशिवरात्रीला चार दिवस या ठिकाणी यात्रा भरते. या मंदिराचा मंडप अष्टकोनी आकाराचा आहे. मंडपाच्या चार मुख्य दिशांना आणि चार उपदिशांना दोन स्तंभ किंवा एक स्तंभ जोडी आहे. या सोळा स्तंभावर घुमटाकार छत पसरलेले आहे. हे छत पुढे पुढे लहान होत गेल्याने वर्तुळाकृतीला यांनी बनलेले आहे. छतावर फुलांची नक्षी असल्याने ते अगदी सुंदर दिसते.
आज दर्शनासाठी खूप काही गर्दी नसल्यामुळे दर्शन अगदी लवकर झाले. या मंदिराचे नाव कनक म्हणजे सोने आले, शोर म्हणजे ईश्वर म्हणून कंकालेश्वर असे नाव पडले. हे मंदिर म्हणजे इसवी सन दोन हजार वर्षापूर्वीचे मंदिर आहे. या ठिकाणी भृगु ऋषी, अत्र ऋषी यांनी तपश्चर्या करून शिवलिंग आणि जलकुंभाची स्थापना केलेली आहे. भृगु ऋषींनी या मंदिराची स्थापना केल्यानंतर या ठिकाणी पाणी नव्हते. मग गुप्त जलस्तंभ उभारला व गुप्त गंगेची स्थापना करून जलकुंभाची स्थापना केली. या मंदिरामध्ये अनेक देवी देवतांच्या मूर्ती देखील आहेत. श्री राम लक्ष्मण सीता, श्री गुरुदेव दत्त, राधाकृष्ण आणि ब्रह्म आणि दुसऱ्या बाजूने मारुतीराया. मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचे स्तंभ जेवढ्या वेळेस मोजू तेवढ्या वेळेस वेगवेगळी मोजणी येते. दहाव्या ते अकराव्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य यांनी हे मंदिर बांधले. हे मंदिर दशावतारी आहे. चालुक्य काळातील स्त्रिया लढाईत प्रत्यक्ष भाग घेत असत. मंदिरावर लढणाऱ्या स्त्रियांचे शिल्प बघण्यास मिळते. मंदिराच्या मंडपाखाली आणखी एक गर्भगृह आहे. ते पाचशे वर्षापासून बंद आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा देखील वास आहे असे सांगितले जाते. रामायण काळात सीतामाईला पळून नेणाऱ्या रावणाला जटायूने याच ठिकाणी अडवले अशी आख्यायिका आहे. मंदिराचे वातावरण अगदी शांत आणि आनंदमयी आहे. मंदिराच्या दगडी पुलाचे वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये याची पाणी पातळी कमी होते, तर उन्हाळ्यामध्ये जसजसे ऊन लागेल तसतसे पाण्याच्या पातळीत वाढ होते आणि दगडी पुलावर पूर्णतः पाणी असते.
मंदिर अगदी छान आहे. तुम्ही एकदा तुमच्या मित्रांसोबत किंवा कुटुंबांसोबत एकदा अवश्य भेट द्या. तर मंडळी, कसा वाटला हा आपला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.